नमस्कार मैत्रिणींनो, फॅशन अँड स्टाईलच्या या खास व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण राजसी साड्या या नव्या कलेक्शनमधील एक अप्रतिम आणि एलिगंट साडी पाहणार आहोत. ही साडी आहे प्रीमियम चंदेरी फॅब्रिकमध्ये तयार केलेली आणि आपल्या सौंदर्याला चार चांद लावणारी आहे. पांढऱ्या, काळ्या, सोनेरी थ्रेडने केलेली सुंदर एम्ब्रॉयडरी, साडीवर संपूर्ण भरलेले हे नक्षीकाम अतिशय नाजूक आणि लक्षवेधी आहे. साडीच्या काठावर लावलेले रिच कॉटन टसल्स तिला एकदम शाही लुक देतात. यासोबत मिळतो एक black designer stitch blouse piece, जो संपूर्ण लुकला आणखी उठावदार बनवतो. या साडीची किंमत आहे 2550 रुपये आणि तुम्ही तुमच्या गरजेनुसार माप व डिझाईन निवडू शकता. ही साडी साध्या कार्यक्रमांपासून ते खास समारंभांपर्यंत सहज वापरता येईल आणि प्रत्येक वेळी तुम्ही उठून दिसाल अगदी राजसी अंदाजात. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा लुक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि अशाच ट्रेंडी आणि सुंदर साड्यांसाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा.